Hello everyone, good morning, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आज ना मला पसारा आवरून घ्यायचा आहे. घरात भरपूर पसारा पडला आहे. इकडे बघेल तिकडे कपडे पडले आहेत. तर हा कपाट घेऊन मी जवळपास दोन आठवडे तरी झाले, पण याच्यात कपडे काही मी ठेवलेच नाही. हे बघा, इथे कपडे, बाहेर कपडे, तिथे कपडे, सगळीकडे कपडे अस्तव्यस्त पडले आहेत. तर मला कपाटामध्ये आज कपडे व्यवस्थित ठेवायचे आहेत. रोज मी उद्यावरच ढकलत आहे, तर आज मी थोडं लवकर उठले आहे आणि उठल्याबरोबरच हे काम आवरायला घेतलं आहे मी. इथे मी माझ्यासाठी चहा बनवत आहे, डिकॉक्शन चहा बनवत आहे मी, कारण दूध वगैरे आणायला बाहेर जायला चान्सच नाही. भरपूर पाऊस पडत आहे बाहेर सध्या. सकाळी सहा साडेसहा वाजले आहेत आणि मी एकटीच उठले म्हणून माझ्यासाठी एक कप चहा बनवले आहे. पिल्लूचे पप्पा, पिल्लू, आरव तिघं पण अजून झोपले आहेत. ते उठल्याच्या नंतर त्यांना चहा, नाश्ता ह्या सगळ्या गोष्टी होतील, पण आधी मला हा पसारा आवरायचा आहे म्हणून लवकर उठले आणि बाकीची सगळी कामं सोडून आधी तर पसारा आवरायला घेतला आहे मी. दररोज माझा आज नाही उद्या, आज नाही उद्या हेच चाललं आहे. फायनली आज हा पसारा काढणारच, कारण हा पसारा बघून ना माझ्या किडनीत हार्ट अटॅक येऊ लागला आहे. नेमकं कुठे काय ठेवलं आहे याचा काही नेमच नाही. चार्जर इथंच, टावेल इथंच, कपडे इथंच, पार्सल इथंच, सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी ठेवल्या आहे. हा पसारा ना कळत न कळत मीच केला आहे आणि काढावं पण मलाच लागणार आहे. आणि आमच्या घरात तर प्रत्येक कोपऱ्याला पसाराच पसारा आहे. लागलेली वस्तू ज्या ठिकाणून घेतले त्या ठिकाणी न ठेवता दुसरीकडे ठेवल्यावर तर पसारा तर होईलच. आणि याच्यात सगळ्यात माझा मोठा हात आहे. मी एखादं काम करायला आळस केले तर मग मला नंतर त्याला दुप्पट टाईम द्यावा लागतो. हे मला पक्कं कळलं आहे बरं का. म्हणतात ना, आळस माणसाचा शत्रू असतो, पण इथे माझा पक्का मित्र झाला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी मला कळतात बरं का. अगदी माझा नवरा म्हटल्यासारखं, तुला कळते सगळं पण वळत नाही. तसंच काहीतरी घडते माझ्यासोबत. आणि हे बघा, बाहेर पाऊस किती जास्त पडले. कंटिन्यू दिवस रात्र पाऊस चालूच आहे आणि बाहेर तोंडच काढू देत नाही. सगळीकडे पाणी पाणी आहे. आणि दार उघडून बघते तर काय थंडगार वारं सुटलं आहे बाहेर. आता आतमध्ये बसलेलंच बरं, पाऊस जोपर्यंत उघडेल तोपर्यंत, कारण झाडून पुसून पण तेच होणार आहे. पाणी येतच आहे दारासमोर बार बार. आणि एवढा सगळा पसारा बघून कुठून सुरुवात करू तेच कळत नाही मला. ह्या सगळ्या पिशव्या बघताय, ह्या सगळ्या पिशव्यांमध्ये पण कपडेच भरले आहेत. मोठ्या मोठ्या पिशव्या भरून ठेवले आहे मी कपडे.
आणि हे मुद्दामच मी काढलं नाही, काढून तरी ठेवू कुठं. आम्ही दोघं होतो तेव्हा कपाटाची गरज भासली नाही. आता आमची फॅमिली पण मोठी झाली आहे म्हणून कपाट घ्यावंच लागलं. इथे ना कपाट आणल्याच्या नंतर मी व्यवस्थित पुसून वगैरे कपाटाची पूजा वगैरे करून घेतली आहे आणि एक्स्ट्रा काही सामान ठेवला होता बाहेर ते याच्यात ठेवून दिला होता. आता ते सगळं काढून याच्यामध्ये पेपर वगैरे ठेवून मी सगळा सामान आतमध्ये ठेवून देते. एक वेळेस तर मी पुसले होते, इथे आणखीन एक वेळेस पुसून घेते. आणि जिसका डर था वही हो गया. बघा आमचा हिरो आता इथे उठून बसला आहे, करा काम. आणि उठून एकदम शांत बसला आहे हा, बिलकुलच रडत नाही, मलाच बघत आहे. म्हणत असेल की हे मम्मीचं काय चाललंय, सगळा पसारा आणून ठेवलाय माझ्या जवळच.
पदे मम्मा पदे छान अनेक पदे छान छान.
आणि माझं बाळ एवढं हुशार झालं आहे आता की मला प द्यायला शिकलंय. आता मला कायच काम करू देईल हा. बघू आता जितकं करू देईल तितकं करते. हा झोपल्यानंतरच माझे घरचे सगळे कामं होतात, नाही तर हा उठल्यावर याच्या जवळच बसावं लागतं मला. कामं काय होत राहतात, कामं तर आयुष्यभर करायचंच आहे, पण याच्याकडे लक्ष देणं ह्या टाइमला तर सध्या जास्त महत्त्वाचं आहे. हा थोडा मोठा झाला की मग आपला आपण खेळत राहील. सध्या आम्ही लहान आहोत, आम्हाला मम्मी लागते सतत जवळ. मम्मी नाही दिसली तर मग रडू येते. चला तर मग मी फटाफट सगळं आवरून घेते. फटाफट जितकं म्हणायला सोपं आहे तसं तर काही होत नाही, पण बघूया आता किती वेळ लागते ते.
आत्ता इथे आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर मी शूट करत आहे, कारण आरव बसत नव्हता, त्याला भूक लागली होती. त्याला खाऊ घातले, आंघोळ घातले, सगळ्यांचा आंघोळ चहा नाश्ता वगैरे झाला. घरातली सगळी कामं आवरून घेतली, स्वयंपाक वगैरे करून घेतले. त्याच्यानंतर मी परत आवरायला घेतले आहे. अक्षरशः पूर्ण दिवस गेला मला, हा पसारा काही संपतच नाही आणि कितीही काढलं तर काही ना काही काही ना काही शिल्लक राहतच आहे. अर्धा पसारा मी कपाटात ठेवून दिले आहे, आणखीन तेवढाच पसारा मला बेडवरती दिसत आहे. आणि पसारा काढते वेळेस बघा माझ्या फोटोज मला भेटल्या, ज्या की मी खूपच सांभाळून ठेवल्या आहे. माझ्या फॅमिली मेंबर्सच्या, फ्रेंड्सच्या, माझ्या स्कूल टाईमच्या, कॉलेज टाईमच्या सगळ्या फोटो मी जपून ठेवले आहे.
आणि असं कधी पसारा काढल्या तर फोटो भेटतात आणि त्या फोटो बघून खूप आनंद होतो आणि जुन्या आठवणी ताज्या होतात. कधी फोटोज बघितल्या तर वाटते की ह्या मैत्रिणी एकेकाळी किती क्लोज असायच्या आणि आता फक्त त्यांच्या आठवणच करत बसायचं आहे. आणि लग्नाआधी माझी मम्मी कधी असा पसारा काढला की मम्मीच्या मध्ये मध्येच करायचं मी, हे काय ते काय, हा ड्रेस कधीचा तो ड्रेस कधीचा. जुने कपडे सगळे भेटले की मी लेव लेव बघायचं. आणि आता माझं पिल्लू करते तसं, मम्मी हे काढू का ते काढू का, हे काय ते काय. आणि मला ह्या गोष्टीचा खूप जास्त पश्चाताप होत आहे की मी ह्या ओढण्या घेतल्या होत्या ऑनलाईन मीशोवरती आणि ह्याचा वापर काय आतापर्यंत मी केलाच नाही. दोन वर्ष तरी झाले असतील, ह्या उगाच घेऊन ठेवल्या आहे बिनकामी. ह्या दोन चार कलरमध्ये सेटमध्ये होत्या, मी घेतल्या होत्या आणि आतापर्यंत तर काही वापरलेच नाही. बघू आता पुढे कधी वापरेल की नाही, की असंच ठेवून राहतील. आणि ह्या अशा कार्डबोर्डमध्ये मी मेकअपचं सामान ठेवलं आहे थोडंफार. मी याला वेगळे डबे वगैरे काही घेतलं नाही, हे खूप मजबूत होतं म्हणून याच्यातच ठेवलं आहे मी. आणि इथे जवळपास माझं सगळं काही आवरून झालं आहे. सगळे कपडे वगैरे घड्या घालून ठेवल्या, साड्या सगळ्या व्यवस्थित ठेवल्या आहे आणि ज्या लागायच्या वस्तू आहेत त्या वेगळ्या ठेवल्या आणि ज्या लागणाऱ्या वस्तू त्या वेगळ्या ठेवल्या. सगळं काही आवरून झालं आहे. आणि बघा इथे ह्या पिशव्यांना आत्ता थोडासा आराम भेटला आहे. आता अर्धा सामान तरी ठेवला आहे मी कपाटामध्ये, आणखीन अर्धा ठेवून देते. एका साईडला माझं सगळं सामान ठेवायला घेतलं आहे आणि एका साईडला त्या तिघांचं, कारण बायकाचं थोडं जास्तच असतं ना पसारा. वरती सगळ्या साड्या ठेवून दिल्या आहेत आणि मधला ड्रॉवर, ड्रॉवर म्हणतात की काय कप्पा म्हणतात ते रिकामा ठेवला आहे आणि सेंटरमध्ये मेकअपचं सगळं सामान ठेवलं आहे, पर्स वगैरे जे काही आपलं असतं ते. त्याच्यानंतर खाली कपडे ठेवून दिले आहेत माझे. आणि सगळ्यात खाली म्हणजे जो जास्त वापरात येत नाही तो सामान ठेवणार आहे मी दोन्ही साईडला. आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे पिलूचं, पिलूच्या पप्पाचं, आरवचं, सगळ्यांचं एका ठिकाणी कपडे ठेवायचं आहे. आणि इथे मी थोडा मोकळा जागा ठेवणार आहे, कारण एक्स्ट्रा काही सामान ठेवायचं असेल त्यांचं पॉकेट पर्स वगैरे वगैरे त्यांना सोपं जाईल म्हणून. नंतर ह्या सगळ्या साड्या ठेवत आहे मी. साडी जास्त काही नेसत नाही मी, कधी कधीच नेसते, पण ह्या साड्या जास्तच वापरात येत नाहीत म्हणून ह्यांना ह्या कवरमध्ये ठेवून खाली ठेवून देणार आहे. आणि हे साडी ठेवायचं ऑर्गनायझर पण मी मीशोवरतीच घेतले होते. बरेच दिवस चाललं हे, एक दोन वर्ष तरी याच्यातच ठेवले आहेत मी कपडे साड्या.
तीनशे साडेतीनशे रुपयात काहीतरी चार सेट आले होते हे. आणि आता एकच शिल्लक राहिला आहे, सगळे तुटून गेले आहेत. त्याच्यातच मी साड्या ठेवून दिल्या आहेत. आणि इथे मी माझं मेकअपचं थोडंसं सामान ठेवत आहे, ज्वेलरी वगैरे. जास्त काही नाही माझ्याकडे, जितकं आहे ते ह्याच्यातच आहे. आणि हा आहे माझा छोटूसा ट्रायपॉड. याच्यापासूनच मी यूट्यूबची सुरुवात केली आहे. आत्ता ते तुटलं आहे पण मी याला टाकून देणार नाही, ठेवून देते माझ्याजवळच. आणि ह्या दोन पिशव्या आहेत, त्याच्यामध्ये कधीच न वापरलेले कपडे आहेत, आहेर वगैरे, नवीन ब्लाऊज पीस वगैरे. हे सगळं सामान खाली ठेवून देते मी. आणि सगळं काही ठेवून दिल्याच्या नंतर असं काही आहे माझ्या कपाटाचं फायनल लुकवरती सगळ्या साड्या ठेवल्या आहेत. इथे थोडं पर्स, मेकअपचं सामान वगैरे आणि इथे कपडे ठेवले आहेत. कपडे काही जास्त नाही आहेत माझ्याकडं. आणि इथे जे जास्त यूज होत नाही तो पसारा ठेवला आहे. आणि इथेच माझा ट्रायपॉड पण ठेवला आहे, जो मी सध्या यूज करत आहे तो. आणि इकडे म्हणजे त्यांचे कपडे, शर्ट वगैरे ठेवला आहे. मला हँगर कमी पडले म्हणून एका दोन शर्ट घालून ठेवले आहे. इथे पिलूचे नवीन कपडे ठेवले आहेत, कारण इकडे थोडा मला रिकामा प्लेस पाहिजे होता म्हणून. आणि त्यांचे पॅन्ट्स वगैरे खाली ठेवले आहेत. आणि इथे पिलूचे डॉल पण आहे, ते पण मी मध्येच ठेवून दिले आहे. बाहेर काढल्यावर तो खेळून खेळून पूर्ण मळून टाकतो, खराब करून. ऑलरेडी दोन डॉल आहेत, ते पूर्ण खराब करून टाकलं आहे. ही एक नवीन होती म्हणून याला मध्ये ठेवले आहे मी. आणि खाली मात्र जो यूज होत नाही तो पसारा आहे. तर अशा प्रकारे मी माझं छोटंसं कपाट अरेंज करून ठेवलं आहे. आणि याच्यात मी वेगळं काही बदल करू शकते का ते पण मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्याला होईल तितकं स्प्लिट करून मी छोटा बनवला आहे. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. चला तर मग भेटू आणखीन एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय.